संपूर्ण राज्यात पावसाची जोरदार batting सुरू आहे. संपूर्ण राज्याला पावसाने झोडपून काढलंय, पण पावसाचा सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला बसलाय. नांदेड जिल्ह्यातील मुखेडमध्ये ढगफुटी झाली असून मुखेड आणि मुक्राबादचा परिसर यामुळे बाधित झालाय. या भागात तब्बल 206 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हा पाऊस म्हणजे ढगफुटी असल्याचं म्हटलं जात आहे. या ढगफुटीत 5 लोक बेपत्ता झाले असून 150 जनावरं वाहून गेलीत. या ढगफुटीमुळे Ravangaonला सर्वात जास्त फटका बसलाय. दरम्यान या गावात अडकलेल्या 226 लोकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं असून शेजारच्या अन्य 4 गावातून लोकांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीसाठी NDRFची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आहे. त्यांनी बचाव कार्यही सुरू केलंय. मात्र परिस्थितीची गंभीरता लक्षात घेता सैन्यालाही पाचारण करण्यात आलंय. तर या ढगफुटीमुळे जवळपास 800 गावं बाधित झाली असून 1 लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालं असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नांदेडमध्ये ढगफुटी झालेली असताना राज्यभरात सुद्धा पावसाचा जोर वाढताना दिसतोय. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या असून मुंबईतील शाळा तसेच शासकीय व खाजगी कार्यालयांना सुट्टी देण्यात आली. बाकी तुमच्या इथे सध्या कसा पाऊस आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.